अमृता उठून जाऊ लागते की तेव्हाच सिद्धार्थने विचारत म्हटलं, तू अजून जेवण केलं नाहीस? खूप उशीर झाला. अमृता स्वयंपाकघराच्या दिशेने जात म्हणाली, हो, ऑफिसचं काम थोडं जास्त होतं, वेळ मिळाला नाही. आत्ताच बनवलंय मी. तुम्ही हात तोंड धुवून घ्या, मी जेवण लावते. त्यानंतर अमृता स्वयंपाकघरात चालल्या जाते. थोड्या वेळानंतर ती जेवणाच्या टेबलवर जेवण लावते आणि सिद्धार्थही येऊन तिथे बसून जातो. अमृता प्रेमाने सिद्धार्थच्या ताटात जेवण वाढते आणि त्यानंतर खूपच प्रेमाने त्याच्या खांद्यांना सहलावते. अमृताच्या या छोट्या छोट्या कृती सिद्धार्थला खूप शांतता देत होती. हेच कारण होतं की अमृताच्या उपस्थितीत त्याला नेहमीच खूप शांतता मिळत होती आणि जणू त्याचं मन वर्षानुवर्ष या शांततेच्या शोधात भटकत होतं. सिद्धार्थ अमृताचा हात पकडून तिला खुर्चीवर बसून देतो आणि मग तिची प्लेट लावतो. अमृता हसत म्हणाली, याची गरज नाहीये, मी लावून घेईल, तुम्ही सुरुवात करा. सिद्धार्थ तरीही अमृताच्या प्लेटमध्ये जेवण लावत म्हणाला, सोबत खाऊया. अमृताचं स्मित हास्य आणखीनही मोठं होऊन जातं. सिद्धार्थ आणि अमृता जेवण खायला सुरुवात करतात. नेहमीप्रमाणे अमृताच्या हाताचं जेवण सिद्धार्थला खूप आवडतं. ते खाऊन तर जणू तो पूर्ण शांत झाला होता. त्याचा 2 मिनिटांपूर्वीचा राग एकदम शांत झाला होता आणि आता कुठे जाऊन त्याच्या मनाला शांतता मिळत होती. तो अमृताकडे पाहतो, जी जेवण करत होती. अमृता किती विचित्र आहे. कधी कधी तर ती इतकी आधुनिक मॉडर्न वाटते की विचारू नका आणि कधी कधी इतकी साधी, एक गृहिणीसारखी नेहमी आपल्या कुटुंबाची काळजी घेणारी, त्यांच्यावर प्रेम करणारी वाटते. पण दोन्हीही रूपामध्ये ती सुंदर, अद्भुत वाटते. मग वेस्टर्न ड्रेस घातलेला असो वा पारंपरिक कपडे किंवा नाईट ड्रेस, प्रत्येक कपड्यांमध्ये ती प्रशंसनीय, काबिले तारीफ वाटते. सिद्धार्थ आणि अमृता रात्रीचं जेवण पूर्ण केल्यानंतर खोलीत प्रवेश करतात. अमृता खोलीचा दरवाजा बंद करते आणि सिद्धार्थच्या जवळ जाते. सिद्धार्थही स्वतःला अमृताच्या जवळ येण्यापासून रोखू शकत नाही. तो अमृताच्या कमरेवर हात ठेवून तिला आपल्या जवळ ओढून घेतो. अमृता सिद्धार्थची टाय काढते, मग त्याचा कोट काढते, म्हणते, खूप गरमी होत आहे ना? मी आंघोळ शावर घ्यायला जात आहे. तुम्हाला माझ्यासोबत यायला आवडेल का मिस्टर देशमुख? हे ऐकून सिद्धार्थच्या डोळ्यामध्ये चमक येऊन जाते आणि ओठावर हलकीशी स्मित हास्यही. नक्कीच. सिद्धार्थचं उत्तर ऐकून अमृताचं हृदय तिच्या छातीत उड्या मारू लागतं. त्यानंतर अमृता सिद्धार्थला स्नानगृहात बाथरूममध्ये घेऊन जाते. स्नानगृहात जाता दोघेही धुवाधार किस करण्यास सुरुवात करतात. असं की जे दोघांचाही श्वास रोखून टाकेल. असं की ज्यात दोघांची उत्कंठता, पॅशन आणि आक्रमकता सोबत दिसून येईल. दोघे एकमेकांना असे चुंबन करत होते जणू जन्मापासून एकमेकांचे तहानलेले असो. सिद्धार्थ हळूहळू अमृताला तिच्या कपड्यांपासून मुक्त करतो आणि अमृताही सिद्धार्थचे कपडे पूर्ण निर्लज्जपणे काढून टाकते. दोघे एकमेकांना चिटकलेले होते.
तेही कपड्यांशिवाय. अमृता पलटून जाते तर ती आरशात स्वतःला आणि आपल्या मागे आपल्याला मानेवर चुंबन करणाऱ्या सिद्धार्थला पाहते. दोघे खरोखरच यावेळी इतके मदहोश वाटत होते एकमेकांच्या बाहुपाशात की विचारू नका. वरतून पाणी पडत होतं, ज्याने दोघांनाही पूर्ण भिजून टाकलं होतं. अशी भिजलेली अमृता खूप हॉट वाटत होती, तर सिद्धार्थही कमी वाटत नव्हता. दोघे उत्कंठतेने चुंबन करतात. अमृताची बोटे सिद्धार्थच्या बाहूमध्ये आणि सिद्धार्थचे हात अमृताच्या कमरेवर होते. दोघे एकमेकांच्या बाहुपाशात एकमेकांच्या सुगंधाला जाणवत होते. हळूहळू दोघे एकमेकांच्या अत्यंत जवळ येतात. अमृता, माझ्याकडे संरक्षण प्रोटेक्शन नाही. माहिती नाही का सिद्धार्थने ही गोष्ट बोलली. अमृता त्याला पाहून हसून त्याला जवळ करत म्हणाली, काळजी करू नकोस, मी व्यवस्था करेन, काही प्रॉब्लेम नाही, माझ्याकडे गोळ्या पिल्स आहेत. अमृताने खोटं बोललं. ती भली संरक्षण कसं वापरू देऊ शकेल, म्हणून तिला गोळ्याचा बहाणा करावा लागला. सिद्धार्थ काही सेकंदासाठी चूप होऊन जातो. पण अमृता त्याला इतका विचार करू देऊ इच्छित नव्हती. तिने आपलं काम पुन्हा सुरू केलं. यावेळी सिद्धार्थ वाईट प्रकारे मदहोश होऊन गेला. स्नानगृहातून पूर्ण केल्यानंतर ते लोक अंथरुणावरही आपलं काम सुरू ठेवतात. सिद्धार्थ अमृताच्या छातीवर आपलं डोकं ठेवून स्वतःला शांत करू लागतो. अमृता हसून प्रेमाने सिद्धार्थच्या केसांमध्ये बोटं फिरवत त्याच्या शांततेने भरलेल्या चेहऱ्याकडे पाहत होती. सिद्धार्थला शांततेत पाहून तिला किती शांतता मिळत होती हे तर फक्त तीच जाणत होती. सिद्धार्थ, अमृता हळूच आणि प्रेमाने आवाजात सिद्धार्थचं नाव घेते आणि बोलते. सिद्धार्थ अमृताच्या छातीवर डोकं ठेवून डोळे बंद केलेलंच इतकं बोलतो. हम्म. अमृता सिद्धार्थला म्हणाले, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी बर्थडे. अमृताच्या तोंडून हे शब्द ऐकून सिद्धार्थ आश्चर्यचकित होऊन जातो. तो वर डोकं उचलून अमृताच्या डोळ्यांमध्ये पाहतो. तुला कसं माहिती? अमृता हसून प्रेमाने सिद्धार्थच्या गालांना सहलावत म्हणाली, मला तुमच्याबद्दल सर्व माहिती आहे, तेही जे स्वतः तुम्हालाही माहिती नाही. वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीटहार्ट. सिद्धार्थ अविश्वासाने अमृताकडे पाहत म्हणाला, किती रहस्यमय आहेस तू, समजत नाही की काय आहेस. अमृता आपल्या बाहूंना सिद्धार्थच्या गळ्यात टाकत म्हणाली, तुझी वेडी आहे, बस एवढंच समजून घे. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थच्या हृदयाचे ठोकेही जलद होऊन जातात. तो हलकासा हसून देतो आणि दोघे एकदा पुन्हा खोल डीप पॅशनेट किसमध्ये डुबून जातात. त्यानंतर त्यांचा कार्यक्रम संपूर्ण रात्र चालतो आणि कितीही तासानंतर कुठे जाऊन त्या दोघांना झोप लागते. रात्री देशमुख मेन्शनला जबरदस्त सजावट केली जाते, कारण आज सिद्धार्थ देशमुखचा वाढदिवस होता आणि देशमुख मेन्शनमध्ये त्याच्या वाढदिवसाच्या आनंदात एक भव्य पार्टी होती, जी शुभांगीने आयोजित केली होती, जसं ती दरवर्षी त्याच्या वाढदिवसाला करते. शहरातले खूप सारे व्यावसायिक, बिझनेसमॅन आणि मोठे मोठे श्रीमंत लोक तिथे आले होते. सिद्धार्थ आपल्या खोलीत तयार होत होता तेव्हाच आकांक्षा चालत तिथे येते. ती सिद्धार्थकडे पाहते. सिद्धार्थ काळ्या सूटमध्ये खूपच जास्त देखणा, हँडसम वाटत होता.
त्याला पाहून आकांक्षा हसत त्याच्याजवळ येते आणि मागून आपल्या बाहूंना त्याच्या कमरेवर गुंडाळते. वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीटहार्ट. आकांक्षाचा चेहरा सिद्धार्थ आरशात पाहू शकत होता. तो जास्त काही प्रतिक्रिया देत नाही, इतकंच काय बोलतही नाही. फक्त आपल्या ड्रेसला उत्कृष्ट प्रकारे परिधान करतो, केस बनवतो आणि त्यानंतर परफ्यूम लावू लागतो. आकांक्षा पाहते की सिद्धार्थ तिच्या बोलण्याचं काही उत्तर देत नाही. आकांक्षा सिद्धार्थला आपल्याकडे करून म्हणाली, काय झालं? तुम्ही काही बोलत का नाहीये? मी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिली आहे, काहीतरी बोला. सिद्धार्थ फक्त सामान्य आवाजात इतकं म्हणतो, धन्यवाद, thanks, आणि तो जाऊ लागतो. आकांक्षा सिद्धार्थचा हात पकडून घेते. ती पाहू शकत होती की सिद्धार्थ तिला आजकाल खूप टाळू लागलाय आणि याचं कारणही ती खूप चांगल्या प्रकारे जाणत होती. सिद्धार्थ परतून आकांक्षाकडे पाहून म्हणाला, काय? हात सोड, खाली पार्टीत सर्व माझी वाट पाहत आहेत. आकांक्षा सिद्धार्थला म्हणाली, तुम्हाला आता सर्व लोकांना भेटण्याची घाई झाली आहे की आपल्या एका खास पाहुण्यांना भेटण्यासाठी इतके उत्सुक होत आहात? मी पाहत आहे की आजकाल तुम्ही माझ्यावर बिलकुल लक्ष देत नाही. तुमचं लक्ष कोणावर तरी दुसऱ्यावर जास्त राहू लागलंय. मी सर्व विसरून आमच्या नात्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही आहात की. सिद्धार्थ झटकून आपला हात सोडवत म्हणाला, बघ आकांक्षा, आज माझा मूड ठीक आहे, तो खराब करू नको. मी यावेळी भांडणाच्या मूडमध्ये बिलकुल नाहीये. आपली जीभ थोडी बंद ठेव. त्यानंतर सिद्धार्थ परतून आकांक्षाकडे न पाहता तिथून सीधा पार्टीत चालल्या जातो. आकांक्षा आपल्या मुठ्ठीला जोरून कसून घेते आणि तिचे डोळे गडद होऊन जातात. सिद्धार्थ खाली पार्टीत येतो, सर्वांना भेटतो. सर्व लोक सिद्धार्थला वाढदिवसाच्या शुभेच्छा, भेटवस्तू सर्व काही देतात. पण या सर्व दरम्यान सिद्धार्थचे डोळे चारही बाजूने एका खास व्यक्तीला शोधत होते. अमृता अजून पार्टीत आली नव्हती आणि ही गोष्ट पाहून सिद्धार्थ थोडा आश्चर्यचकित आणि गोंधळलेला, कन्फ्युज्ड होता की ती अजूनपर्यंत का आली नाही. सर्व पाहुणे आले होते, खरं तर फक्त तीच बाकी होती जी अजूनपर्यंत आली नव्हती. सिद्धार्थ पाहुण्यांसोबत गप्पा मारण्यात व्यस्त होता की तेव्हाच शुभांगी तिथे येऊन जाते. ती पाहुण्यांकडून क्षमा, एक्सक्यूज घेऊन सिद्धार्थचा हात पकडून त्याला आपल्यासोबत बाजूला घेऊन जाऊ लागते. सिद्धार्थ, इथे ये, मला तुझ्याशी काही महत्त्वाची गोष्ट करायची आहे बाळा. सिद्धार्थ गोंधळलेला होता पण काही बोलत नाही. कोपऱ्यात घेऊन जाऊन शुभांगी सिद्धार्थला म्हणाले, पहा सिद्धार्थ, आज घरात खूप पाहुणे आले आहेत. मी इच्छिते की तू त्यांच्यासमोर आकांक्षाला थोडं महत्त्व दे. ती तुझी पत्नी आहे आणि तू तिला मागील दिवसांमध्ये खूप जास्त दुःख, हर्ट केलं आहे. आपल्या आईचं बोलणं ऐकून सिद्धार्थ थोडा त्रासलेल्या आवाजात म्हणाला, मॉम, बस, इनफ. आता तुम्ही दोघी मला काही जास्त त्रास, इरिटेट देऊ लागले आहात. माझ्याशी भांडण्याव्यतिरिक्त तुम्हा दोघींना काही काम नसतं ना? तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे की मला हे सर्व बिलकुल आवडत नाही. शुभांगीही सिद्धार्थला म्हणाली. सिद्धार्थ विनम्रतेने बोलला, मी तुझी आई आहे आणि मी जे काही बोलत आहे विचारपूर्वक बोलत आहे. आज पार्टीत मीडियावालेही आहेत. तुझ्या प्रत्येक कृतीवर त्यांची नजर राहील, म्हणून स्वतःला थोडा काबूमध्ये ठेव. बाकी पुढे स्वतः हुशार, समजदार आहेस. हे बोलून शुभांगी तिथून चालल्या जाते.
तेव्हाच दरवाजावर एक खूप सुंदर मुलीची प्रवेश एंट्री होते आणि तिने प्रवेश करताच जाणून बुजून आणि अजाणतेपणी सर्वांचं लक्ष आपल्याकडे करून घेते. एक खूप सुंदर डिझायनर साडी परिधान करून अमृता पार्टीत प्रवेश करते. ती अतिशय सुंदर आणि खूपच जास्त जीवघेणी वाटत होती. संपूर्ण हॉलचे डोळे एका क्षणासाठी तर अमृतावरच जाऊन स्थिरावतात. अमृता साडीमध्ये इतकी जास्त चांगली वाटत होती की प्रत्येकजण तिला पाहतच होता आणि इच्छूनही आपली नजर हटवू शकत नव्हता. अमृता पार्टीत प्रवेश करते आणि तेव्हाच सिद्धार्थची नजर अमृतावर पडते. अमृताला पाहता सिद्धार्थला काहीतरी विचित्र जाणवू लागतं. अमृता यात शंका नाही की साडीमध्ये खूपच जास्त सुंदर वाटत होती, पण सिद्धार्थला अचानक काही झलक आपल्या मेंदूत दिसू लागते. जणू की त्याने अमृताला या प्रकारे साडीत आधीही पाहिलंय. तिच्या सौंदर्याला त्यांनी आधीही निहाळलंय. मेंदूवर जोर देण्यामुळे सिद्धार्थच्या मेंदूत हलकीशी वेदना उठते, पण तो स्वतःला कशाप्रकारे तरी सांभाळून घेतो. अमृता हसत सिद्धार्थच्या जवळ येते आणि हात पुढे करून म्हणते, वाढदिवसाच्या शुभेच्छा मिस्टर देशमुख. सिद्धार्थ थोडा शुद्धीवर येतो आणि आपला हात पुढे करून अमृतासोबत हँडशेक करून बोलतो, धन्यवाद, आल्याबद्दल आभार, thank you for coming. Shubhangi आणि आकांक्षा दूर उभ्या हे सर्व काही पाहत होत्या. आकांक्षा शुभांगीला म्हणाली, आज तिचं काम संपवून टाकलं पाहिजे. यावर शुभांगीनं आकांक्षाला खात्री देत म्हटलं, तू चिंता करू नको, मी पूर्ण व्यवस्था केली आहे. आज नाही वाचणार ही. तू फक्त सिद्धार्थची काळजी घे, त्याच्या आसपास राहा. ही चेटकीण सिद्धार्थवर आपल्या डोळे टाकू नये. आकांक्षा शुभांगीला म्हणाली, काळजी करू नका, हे मी पाहून घेईन. तुम्ही फक्त आपल्या प्लॅनला लवकरात लवकर कारवाई करा. हे बोलून आकांक्षा सिद्धार्थच्या जवळ चालल्या जाते. आकांक्षा सिद्धार्थच्या जवळ येऊन उभी राहते आणि हसत म्हणते, हॅलो मिस अमृता, खूप चांगली वाटत आहात तुम्ही. अमृताही एक अर्थपूर्ण स्मित हास्य करत म्हणाली, धन्यवाद आकांक्षा. आकांक्षा अमृताला दुरुस्त करत आणि जाणून बुजून तिला आपली आणि स्वतःची किंमत दाखवण्यासाठी म्हणाली, मिसेस देशमुख, मला मिसेस देशमुख म्हणा. सिद्धार्थ त्या दोघींच्या मध्ये उभा राहून थोडा अजीब आणि गैरसोयीचा अनुभवत होता. अमृता काही बोलत नाही, फक्त तिरकस स्मित हास्य करून देते. दोघी डोळ्यांनीच एकमेकींवर आग टाकत होत्या. सिद्धार्थचा लवकरच केक कापण्याचा वेळ होतो. त्याच्या केक कापल्यानंतर पार्टी सुरू होते आणि संगीत म्युझिक वाजायला सुरुवात होते. सर्व लोक स्टेजवर डान्स करू लागतात. आकांक्षा सिद्धार्थच्या बाहूमध्ये बाहू घालून म्हणाली, चला ना बेबी, आपणही नृत्य करूया. सिद्धार्थ थोडा आपला हात मागे करत म्हणाला, नाही, माझं मन नाहीये नृत्य करायचं. तुला करायचं असेल तर तू जाऊ शकतेस. आकांक्षा पुन्हा सिद्धार्थचा हात पकडून आपले डोळे फिरवत रोल करत म्हणाले, अहो सिद्धार्थ, तुमच्याशिवाय मी एकटी कशी नृत्य करणार? आपण पती पत्नी आहोत. आज तुमचा वाढदिवस आहे. ही तुमची वाढदिवसाची पार्टी आहे. एक नृत्य तर बनतं.
चला बेबी, नृत्य करूया. सिद्धार्थ थोडं दूर उभ्या अमृताकडे पाहतो, जी काही लोकांसोबत गप्पा मारण्यात व्यस्त होती, ज्यामध्ये काही महिला व्यावसायिक देखील होत्या. या दरम्यान अमृताची नजरही सिद्धार्थवर पडते. अमृताकडे पाहून पाहून सिद्धार्थचे हृदयाचे ठोके जलद होत होते. ती आज खूप जास्त हॉट वाटत होती. साडीमध्ये तर तिचं सौंदर्य अनेक पटीने जास्त उजळून आलं होतं. पार्टीत सर्वांनी अमृताच्या सौंदर्याची खूप प्रशंसा केली आणि सिद्धार्थ फक्त दूर उभा राहून तिला पाहण्याव्यतिरिक्त काही करूही शकत नव्हता. तो अतिशय इच्छेने यावेळी अमृताला स्पर्श करू इच्छित होता, आपल्या बाहूमध्ये भरू इच्छित होता, पण यावेळी त्याच्यासाठी असं करणं शक्य नव्हतं. आकांक्षा जबरदस्ती करून सिद्धार्थला पकडते आणि त्याला स्टेजवर घेऊन जाते आणि मग आपल्या बाहूंना त्याच्या गळ्यात टाकते. इच्छा नसतानाही सिद्धार्थला आकांक्षासोबत स्टेजवर नृत्य करावं लागतं. पार्टीत सर्व लोक खूप मजा एन्जॉय करत होते. काही जोडपी कपल्स स्टेजवर नृत्य करत होती, तर काही खाली पेयाचा ड्रिंकचा ग्लास हातात घेऊन खूप मजेने बाकींच्या जोडप्यांना पाहत होते. काही बिझनेसमॅन्सच्या गप्पा करण्यात व्यस्त होते, तर काही खाण्यापिण्यामध्ये गुंतले होते. एक माणूस अमृताच्या जवळ येतो. Hello miss beautiful. Amruta जशी या माणसाला पाहते तितकीच लगेच ओळखते. तुम्ही? अमृतासमोर यावेळी जो देखणा, हँडसम आणि तरुण उभा होता तो दुसरा कोणी नसून वैभव शर्मा होता. वैभव शर्मा सिद्धार्थचा एक गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर आणि गुप्तपणे अमृताच्या सौंदर्यावर मरणारा. वैभव अमृताची प्रशंसा करत म्हणाला, आज तुम्ही खूपच जास्त सुंदर वाटत आहात. हॉलमध्ये जास्त करून लोकांचे डोळे फक्त तुमच्यावर आहेत. या गोष्टीवर अमृता हसत म्हणाली, तर तुम्हाला हे म्हणायचं आहे की मी बाकीचे दिवस सुंदर वाटत नाही? नाही, माझा असा काही अर्थ नव्हता. तुम्ही तर रोज सुंदर वाटता, प्रत्येक प्रकारच्या कपड्यांमध्ये सुंदर वाटता. अमृता असं ऐकून हसून देते. वैभव अमृताला म्हणाला, जर तुम्ही मोकळ्या फ्री असाल तर काय तुम्ही माझ्यासोबत नृत्य कराल? वैभव आपला हात पुढे करतो. अमृताचा हात आपल्या हातात घेण्यासाठी जाण्यापूर्वी अमृताची नजर एकदा स्टेजवर नृत्य करत असलेल्या सिद्धार्थवर पडते, जो तिच्याकडे खूप गडद डोळ्यांनी पाहत होता. पुन्हा एकदा वैभवला अमृतासोबत उभा राहून तिच्याशी गंमत जम्मत, हसी मजाक गप्पा मारताना पाहून सिद्धार्थला पुन्हा तीच जळण जाणवू लागते. सिद्धार्थचा असा चेहरा पाहून अमृताला आतल्या आत खूप हसू येत होतं, कारण या प्रकारे जळण होणारा सिद्धार्थ खूप गोड क्यूट वाटत होता. अमृता वैभवच्या हातात हात ठेवून म्हणाली, नक्कीच, का नाही? अमृताने असं केल्याने वैभव खूप जास्त आनंदी होऊन जातो. दोघे स्टेजवर जातात आणि स्टेजवर जाताच वैभव अमृताच्या कमरेवर हात ठेवून घेतो. तिच्या एका हाताला आपल्या एका हातात पकडतो आणि दोघे हळूहळू संगीतावर बाकीच्या लोकांसारखे नृत्य करू लागतात. वैभव अमृताला निरखून पाहतच राहतो, कारण हसणारी अमृता चेहऱ्यावर एक चमक घेऊन खूपच जास्त सुंदर वाटत होती. दुसरीकडे त्या दोघांना असे बाहूमध्ये बाहू घालून नृत्य करताना पाहून सिद्धार्थला राग येऊ लागतो. हळूहळू त्याची पकड आकांक्षावर मजबूत होऊ लागते आणि आकांक्षाला थोडी वेदना जाणवू लागते. बेबी, तुम्ही काय करत आहात? थोडे हळू पकडा, मला दुखत आहे. आकांक्षाचं बोलणं ऐकून सिद्धार्थ थोडा शुद्धीवर येतो आणि आपली पकड थोडी ढिल्ली करतो. सर्व लोक नृत्य करत होते, पण सिद्धार्थची नजर वारंवार फक्त अमृताच्या दिशेने जात होती. अमृता त्याच्याकडे पाहत नव्हती. ती फक्त वैभवसोबत नृत्य करण्यात, हसण्यात आणि गप्पा मारण्यात व्यस्त वाटत होती. तसं तर अमृता हसताना खूपच जास्त सुंदर वाटते, पण दुसऱ्या कोणासोबत हसून गप्पा मारताना पाहून सिद्धार्थच्या अंगात नक्कीच आग लागत होती. लवकरच जोडपी कपल्स बदलण्याच्या स्विच करण्याची नृत्यशैली सुरू होऊन जाते. प्रकाश लाईट खूप हळू होतो, वातावरण तयार होतो आणि संगीतही बदलून जातं. जोडपी बदलू लागतात आणि एक क्षण असा येतो जेव्हा अमृता बदलून सिद्धार्थच्या बाहूमध्ये आणि आकांक्षा बदलून कोणा दुसऱ्यांच्या बाहूमध्ये चालल्या जाते. जशी अमृता सिद्धार्थच्या बाहूमध्ये येते, तो झटकन अमृताला आपल्या बाहूमध्ये मजबूतीने पकडून घेतो. आकांक्षा जेव्हा हे पाहते तेव्हा तिला खूप चिडचिड होते आणि त्रास होतो, पण ती काही करू शकत नव्हती, कारण ते लोक नृत्य करत होते. आता अशात ती करेल तर काय करेल, म्हणून मन मारून तिला चुपचाप त्या अनोळखी सोबत नृत्य करावं लागतं आणि अमृता आणि सिद्धार्थ एकत्र फक्त दुरून पाहावं लागतं. अमृता आणि सिद्धार्थ एकमेकांच्या बाहूमध्ये बाहू घालून नृत्य करत होते. एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. सिद्धार्थ थोडा हळूवार आवाजात आणि आपल्या आवाजात हलकं जळत म्हणाला, खूप हसून हसून गप्पा होत होत्या. अशा काय गप्पा करत होते तुम्ही दोघे? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता आपल्या भुवया वर उचलते. वैभवबद्दल बोलत आहात? सिद्धार्थ त्रासून, इरिटेट होऊन आपले डोळे फिरवत. सिद्धार्थच्या चेहऱ्यावरची ही चिडचिड पाहून अमृताच्या ओठावर एक रहस्यमय स्मित हास्य येऊन जातं. खूप जळण होत आहे मिस्टर देशमुख. सिद्धार्थ आपले डोळे बारीक करून अमृताकडे पाहत म्हणाला. जळण माय फूट. अमृताचं स्मित हास्य आणखीही मोठं होऊन जातं. तिला माहिती होतं की सिद्धार्थला जळण होत आहे, खूप जास्त जळण होत आहे, पण बिचारा काही करू शकत नव्हता. आकांक्षाला त्या दोघांना या प्रकारे जवळ येताना पाहून खूप जास्त जळफाट होत होती. म्हणून ती संधी पाहून नृत्य करत करत जेव्हा नृत्य भागीदाराला, डान्स पार्टनरला गोल फिरवण्याची पाळी, टर्न येतो, तेव्हा आकांक्षा जाणून बुजून अमृताच्या साडीवर आपला पाय ठेवून देते, ज्यामुळे अमृता साडीत अडकून जाते. ती पडणारच होती की सिद्धार्थ लगेच तिला आपल्या बाहूमध्ये पकडून घेतो आणि त्या दोघांचा खूपच सुंदरसा क्षण, मोमेंट बनून जातो. काही बातमीदारांनी तर त्यांचे गुप्तपणे, सिक्रेटली फोटोही घेऊन घेतले, कारण ते दोघे सोबत खूपच जास्त गोड, क्यूट वाटत होते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले होते. त्या दोघांना पुन्हा.
इतकं जवळ आणि आपला प्लॅन अपयशी फेल झालेला पाहून आकांक्षा चिडून जाते. थोड्या वेळानंतर नृत्य संपतो आणि सर्व लोक पुन्हा पार्टीचा आनंद घेण्यात लागून जातात. आकांक्षा शुभांगीच्या दिशेने पाहते. शुभांगी डोळ्यांनीच डोळ्यात आकांक्षाला काहीतरी इशारा करते, ज्याला समजून आकांक्षाच्या चेहऱ्यावर एक शैतानी स्मित हास्य येऊन जातं. हातात वाईनचा ग्लास घेऊन आकांक्षा अमृताच्या जवळ जाते. अमृता काही लोकांशी गप्पा करण्यात थोडी व्यस्त होती. आकांक्षा जशी तिच्या जवळ जाऊन लागते, ती आपले पाय लडखडल्याचं नाटक करते आणि वाईनचा संपूर्ण ग्लास अमृताच्या साडीवर टाकून देते. ओ शीट, माफ करा मला, सॉरी. अमृता पाहते की आकांक्षाने संपूर्ण वाईन तिच्या साडीवर ओतून टाकली आहे. ती आपली साडी थोडीशी झटकू लागते. आकांक्षा माफी मागत म्हणाली, I am really sorry Miss Amruta. तो माझा पाय चुकीने वळला होता. तुम्ही बाथरूममध्ये जाऊन लवकर आपली साडी साफ करून घ्या, नाहीतर डाग निशाणी पडून जाईल. सिद्धार्थ थोडं दूर उभा राहून हे सर्व काही पाहत होता, पण तो काही प्रतिक्रिया रिॲक्ट देत नाही. अमृताच्या चेहऱ्यावर थोडे त्रासलेले भाव होते. जेव्हा ती आकांक्षाकडे पाहते, आकांक्षाच्या ओठावर एक शैतानी स्मित हास्य होतं, पण एक छोटंसं स्मित हास्य ज्याला जास्त लोक लक्षात घेऊ शकत नव्हते. अमृता तिथून बाथरूमच्या दिशेने चालल्या जाते. त्यानंतर आकांक्षाही शुभांगीच्या दिशेने पाहून डोळा मारते. शुभांगी तिला थम्सअपचा निशाण करते, जणू त्यांचा एखादा प्लॅन सक्सेस झाला असेल. आकांक्षाही अमृताच्या मागोमाग तिथून चालल्या जाते. थोड्या वेळात अमृता बाथरूमच्या आत येते आणि पाण्यासोबत आपल्या साडीचा डाग साफ करू लागते. तेव्हाच काही लोक फटाकन बाथरूममध्ये प्रवेश एंट्री करतात. अमृता त्यांना पाहून आश्चर्यचकित होऊन जाते. ती काहीही बोलू शकली नाही. त्याआधीच ते लोक अमृतावर झडप घालतात. काही वेळात पार्टी संपते. सिद्धार्थ खूप ठिकाणी अमृताला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण अमृता त्याला कुठेही दिसून येत नाही. सिद्धार्थ बाथरूमच्या दिशेनेही जातो, पण अमृता त्याला तिथेही दिसून येत नाही. तो इकडे तिकडे तिला शोधत होता. काही लोकांना त्याने विचारलंही, पण त्याला काही अमृताबद्दल माहिती मिळाली नाही. ही अमृता कुठे गेली? जेव्हापासून तिच्या साडीवर पेय ड्रिंक सांडलं होतं आणि ती बाथरूममध्ये गेली होती, त्यानंतर ती दिसून येत नाहीये. पार्टी संपायला आलीये, पाहुणे घरी जाऊ लागले आहेत, ती अजूनपर्यंत दिसली नाही. शेवटी जाऊ कुठे शकते? कुठे ती निघून तर नाही गेली? सिद्धार्थ हेच विचार करत होता की तेव्हाच अचानक त्याच्या पाठीवर कुणीतरी हात ठेवून देतं. सिद्धार्थ जसा परतून पाहतो तर चेहऱ्यावर स्मित हास्य घेऊन तिथे अमृता उभी होती. मला शोधत आहात? अमृताला तिथे पाहून सिद्धार्थला थोडा सुटकेचा श्वास मिळतो. कुठे गेली होतीस तू? मी कधीपासून तुला शोधत आहे. अमृता हसत म्हणाली, साडी खराब झाली होती ना, बस तीच ठीक करत होती. पार्टी संपली आहे, सर्व लोक घरी जात आहेत. माझ्या मते आता मलाही जायला पाहिजे. सिद्धार्थ अमृताचा हात पकडतो आणि तिला तिथून घेऊन जातो. अमृता अचानक सिद्धार्थचं असं करणं थोडं अजीब वाटलं, कारण तिने अपेक्षा केली नव्हती. लवकरच सिद्धार्थ अमृताला आपल्या खोलीत घेऊन जातो आणि दरवाजा बंद करून घेतो. या गोष्टीची काळजी घेतो की कोणी त्यांना पाहू नये.
खोलीत घेऊन गेल्यानंतर याआधी की अमृता काही प्रतिक्रिया रिॲक्ट करू शकेल, काही बोलू शकेल, ती स्वतःला भिंतीला लागलेली पाहते आणि सिद्धार्थचे ओठ आपल्या ओठांवर पाहते. सिद्धार्थ उत्कटतेने, पॅशनेटली, आक्रमकपणे, ॲग्रेसिव्हली अमृताला चुंबन किस करू लागतो. तो माहिती नाही कधीपासून याच क्षणाची, मुवमेंटची वाट पाहत होता. तो संयम ठेवूच शकत नव्हता. एकदम सिद्धार्थच्या अमृतावर तुटून पडल्यामुळे अमृता सांभाळू शकत नाही आणि सिद्धार्थच्या बाहूमध्येच लपेटून राहते. सिद्धार्थ अमृताला घट्ट आपल्या बाहूमध्ये पकडून तिला आक्रमकपणे, उत्कटतेने चुंबन करू लागतो. जेव्हा अमृता स्वतःला सांभाळते, शुद्धीवर येते, तर तीही आपल्या बाहूंना सिद्धार्थच्या गळ्यात लपेटून त्याला जवळ करून चुंबन करण्यात त्याचीही साथ देते. चुंबन करत असताना सिद्धार्थच्या तोंडातून हे शब्द बाहेर पडतात, माझं प्रेम आहे तुझ्यावर अमृता, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. मी राहू शकत नाही तुझ्याशिवाय, बिलकुल राहू शकत नाही. मला माहिती नाही हे काय होत आहे, का होत आहे, पण आता मी तुझ्याशिवाय एक सेकंदही राहू शकत नाही. ना तुला कोणा दुसऱ्याच्या बाहूमध्ये पाहू शकत नाही, ना स्वतः तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. ओ गॉड, माझं खरोखरच प्रेम आहे तुझ्यावर. सिद्धार्थचं असं बोलून ऐकून अमृताचं हृदय तिच्या छातीत उछळू लागतं. एक एक वेगळी फिलिंग मिळते तिला, एक खूप वेगळा आनंद मिळतो. अमृता आता सिद्धार्थच्या आणखीन घट्ट मजबूतीने आपल्या बाहूमध्ये पकडून त्याला चुंबन करत म्हणाली, मीही आता तुमच्यापासून वेगळी राहू शकत नाही सिद्धार्थ. माझंही प्रेम आहे तुमच्यावर सिद्धार्थ, माझंही प्रेम आहे तुमच्यावर. I love you Siddharth. रोमांसची कमाल, स्टोरीचा धमाका, भाग 34वा. या भागात तापमान वाढणारच आहे. तयार रहा. पुढचे तुफानी सीन पाहायचे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.